राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
तुझीये संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, इथे नवनीताचे पूर, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम करो प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम दुसरे चरण संदकिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुनाथ तुका त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. प्रथम नमन दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संतांची, रंजव चित्ताशी आपोलिया, ही वाट गोमटी वैकुंठाशी जात. रामकृष्ण कथा दिंडी ध्वजा. आत्मरूप गणेश स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोनी आता. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभो, जय जय माखन चोर. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधव. अधोगती अशा प्रकारे होते. स्वस्वरूपाने संबंध साधक बाधक ठरत नाही, तर संबंधाचा प्रतियोगी कसा आहे याच्यावर सगळं काही अवलंबून असतं. विठाला विठाला. हो, लक्षपूर्वक ऐका. वाईटाशी संबंध केला तर त्याचा प्रतियोगी वाईट असतो, चांगल्याशी संबंध केला तर त्याचा प्रतियोगी चांगला असतो. प्रत्येकाचे संबंध हे वेगवेगळे असतात. पामराचा संबंध, विषयीचा संबंध हा पामराशी असतो. जो पामर असतो, विषय असतो, त्याचा संबंध विषयीशी असतो आणि पामर म्हणून हा अधोगतीला जातो. विषयीचा संबंध बायकोशी असतो आणि म्हणून जन्ममरण भोगतो. मुमुक्षूचा संबंध मुमुक्षूचा संबंध सद्गुरूंशी असतो आणि म्हणून मुक्त होतो. आणि भक्ताचा संबंध भगवंताशी असतो आणि म्हणून जीवन जगत असताना जीवनामध्ये जीव जीवनमुक्तीचं विलक्षण अशा प्रकारचं सुख तो भोगत असतो. विठाला विठाला.
आपला संबंध हा सद्गुरूशी असला पाहिजे किंवा भगवंताशी असला पाहिजे. संतांची आपण संगती केली पाहिजे. संबंध म्हणजे संगती किंवा भगवंताची आपण काय केली पाहिजे? संगती केली पाहिजे. भगवंताने आपल्याकडे नुसतं डोळे भरून जरी पाहिलं तर मनुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानोबाराय बोलतात, कृपा कटाक्ष निहाळिले आपुल्या पदी बैसविले, बाप रखुमा देवी वरे विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. विठ्ठल विठ्ठल. भगवंताच्या कृपेने मनुष्य कृतार्थ होतो, संतांच्या कृपेने मनुष्य कृतार्थ.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.